कोणाचा तरी फोन आल्याने आरोपींना सोडून देण्यात आले, असा गंभीर आरोप मयत मुंडे यांच्या पत्नी यांनी व्हिडिओच्या माध्यमातून बोलताना व्यक्त केले आहे. सदरील आरोप आज गुरुवार दिनांक 20 फेब्रुवारी रोजी दुपारी 2 वाजता केला आहे. त्या म्हणाले की महादेव मुंडे यांची ज्या प्रकारे हत्या झाली होती, मात्र यामध्ये कोणाचा तरी फोन आला होता आणि त्यानंतरच आरोपींना सोडून देण्यात आले होते. ज्या पद्धतीने मी SPंना भेटले त्यानंतर जरा अस्वस्थच वाटू लागले होते. मात्र त्याच्यानंतरही जेव्हा खासदार सुप्रियाताई सुळे यांनी येऊन भेट दिली तेव्हा माझा आशेचा किरण कुठंतरी मला दिसू लागला. त्यानंतर त्यांनी SPंना फोन केल्यानंतर कुठेतरी हे आता आरोपी सापडतील असा विश्वास मला वाटला, असे बोलताना त्यांनी व्यक्त केले आहे. तात्काळ या आरोपीचे CDR काढावे, मग आरोपी तात्काळ सापडतील, असा देखील मागणी मयत महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी बोलताना केली आहे.
साहेबांना जेव्हा आम्ही भेटले त्याच्या अगोदर मला थोडंसं अस्वस्थच वाटू लागलं. मग तर ताई साहेबांना भेटल्याच्या नंतर थोडंसं आशेचा किरण अजून जास्त दिसला, कारण त्यांनी माझ्या देखत SP सरांना कॉल करून बोलल्या. थोडा आशेचा किरण माझा वाढलेला आहे की आरोपी तात्काळ सापडतील. सानप सर तर आरोपीच्या दारात गेलते, मग हे आरोपी माहिती होते ना सानप सरांना. मग सानप सरांचे पुन्हा जिथे इथे जे कॉन्स्टेबल आहेत लहान मोठे ते सगळ्यांचे CDR काढा ना. मग CDR काढल्याच्या नंतर आरोपी तर तात्काळ सापडतील.